नमस्कार, कमी साहित्यामध्ये आणि कमी किमतीमध्ये आज आपण करणार आहे मस्त असे ब्रेडचे गुलाबजाम.
हे एक पाकीट पूर्ण ब्रेडचा घेतलेला आहे. ब्रेडचे साईडचे काट आहेत हे काढून घ्यायचे आहेत. सगळे काढून घेतले, इथं थोडे आहेत तेही काढून घ्यायचे हाताने, थोडं पण ठेवायचं नाही आहे काट. साईडचे काट राहिलं तर थोडंफार तरी तर गुलाबजाम व्यवस्थित होणार नाही, त्याच्याकरता पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. ब्रेडचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हाताने जर नसेल करायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा केले तरी चालेल. जितके बारीक तुकडे करते तितके बारीक करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये एक एक चमचा करून असे दूध घालून घ्यायचं आहे. दूध गरम नाही घ्यायचं आहे, कोमट दूध घ्यायचं आहे आणि हे मळून घ्यायचं आहे पीठ. आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे हाताने, असं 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 तळ हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे. आता मी या पिठाला हाताने चांगलं मळून घेतलं तरीसुद्धा कुठे कुठे असे दाणे आहेत ब्रेडचे, ते मी आता ह्याला दहा मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण ते कुठे कुठे बारीक दाणे आहेत ते सुद्धा चांगले मऊ होतील दहा मिनिटांनी. ते भिजले, पीठ भिजवलं आपण हे, त्याच्याकरता ते भिजल्यामुळे चांगले असे मऊ पडतील ते दाणे पण कुठे कुठे ब्रेडचे राहिले असतील, त्याच्याकरता दहा मिनटं बाजूला ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर परत ह्याला पिठाला मळून घ्यायचं आहे चांगलं. मस्त असे पीठ मळून झालं आहे, पाहू शकता किती सॉफ्ट आहे. आता ह्याचे गोळे करून घ्यायचे असं. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमचे ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही घालू शकतात. तर गुलाबजाममध्ये हा मी मनुका ठेवला आहे, बंद करून घ्यायचा आहे.
मस्त मस्त झालंय. आता दुसरे बाकीचे पण असेच करून घ्यायचे. इथे घेऊया साजूक तूप. एक एक गुलाबजाम घालून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे, फास्ट नाही करायचा. स्लो गॅसवरती तळायचे गुलाबजाम. हे असे हलवत राहायचे, मग सगळीकडे व्यवस्थित चांगले तळले जातील. सगळीकडे कुठे म्हणजे असं लागणार पण नाही खालती कढईला, आणि छान मस्त तळले जातील गुलाबजाम. मस्त कलर आलाय गुलाबजामला. जर तुम्हाला आणखी ह्याच्यापेक्षा लाल पाहिजे असेल तर करू शकतात. आता मी हे गुलाबजाम काढून घेते. आता हे साखरेच्या पाकामध्ये घालून घेतलेत असे. मस्त सॉफ्ट आणि मस्त झालेत हे गुलाबजाम आणि स्वस्त कमी प्राईजमध्ये आपले मस्त घरच्या घरी मस्त होतं हे गुलाबजाम ब्रेडचे. नक्की तुम्ही घरीसुद्धा, ganpati bappa आहेत घरी, तुम्हीसुद्धा यावर्षी असे ब्रेडचे गुलाबजाम करा. आणि इतरही सुद्धा इतर वेळासुद्धा तुम्ही करू शकता. कधी तुम्हाला वाटलं ब्रेडचे गुलाबजाम करायचे आहेत तेव्हासुद्धा तुम्ही असे गुलाबजाम घरीसुद्धा पटकन होणारे, झटकन होणारे असे.